नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि निश्चितच आपला शेवटचे कांदा फवारणी असेल किंवा कांदा भरणीसुद्धा असेल तर कुठलं काम करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला साठवणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने मदत होईल, त्याचा निश्चित स्टोरेजमध्ये त्याचा फायदा होईल, चांगल्या पद्धतीने आपण स्टोरेज करू शकतो. त्याचबरोबर कांदा पत्ती असेल, वजन आहे, चकाकी आहे, त्याचा फायदा आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर कांदा साठवणूक करताना जी महत्त्वाची फवारणी आहे ती आपल्याला या ठिकाणी कुठले कुठले बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे, कुठलं न्यूट्रिशन वापरणं गरजेचं आहे, कुठलं माव्याचं इन्सेक्टिसाईड वापरणं गरजेचं आहे, तर हे छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. तर ते अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, शेवटच्या स्टेपमध्ये या प्रमाणामध्ये लाल कोळी आणि भुरीचा प्रादुर्भाव वाढत असतो, तर निश्चितच भुरी कंट्रोल करण्यासाठी या ठिकाणी बायर क्रॉप सायन्सचं या ठिकाणी लुना 1 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला मारून घ्यायचं. एक अगोदरचा जो स्प्रे आहे तो साधारणपणे 60 ते 65व्या दिवशी आहे आणि दुसरा 80 ते 85, 75 ते 85 दिवसामध्ये असा दुसरा स्प्रे आहे, तो एक आपल्याला या ठिकाणी काढणं खूप गरजेचं आहे. बायर क्रॉप सायन्सचं जे लुना आहे, ते लुना आपल्याला या ठिकाणी भुरी प्रतिबंधक, त्याचबरोबर साठवणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असतं. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला आपल्याला या ठिकाणी बोरॉन 1 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे वापरायचे किंवा एक लिक्विड स्वरूपात असेल तर 1 ml प्रति लिटर. त्यानंतर इन्सेक्टिसाईड कीटकनाशक या ठिकाणी काळा पिवळा मावा असेल तर या ठिकाणी आपण लान्सर गोल्ड किंवा ॲक्ट्रा वापरून सुद्धा म्हणतो, हे कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकतो. शक्यतो लान्सर गोल्ड वापरा, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतात. त्यानंतर फुगवणीची स्टेज आहे शेवटची, तर निश्चितच या ठिकाणी गोदरेजचं डबल 1 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला वापरायचे आहे. आणि जर चांगल्या पद्धतीने तुम्ही साठवणूक करणार आहात, करत आहात दरवर्षाप्रमाणे, तर या ठिकाणी आपल्याला सल्फर पावडर सल्फर जे आहे ते आपण या ठिकाणी एकरी 3 किलो, कमीत कमी 3 किलो किंवा चांगल्या स्वरूपामध्ये जर दिलं तर 5 किलो या ठिकाणी आपल्याला प्रति एकरच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी द्यायचे. हे दोन ॲप्लिकेशन आहेत. एक पाटपाणी स्वरूपात असेल तर आपण या ठिकाणी देत असाल तर या ठिकाणी द्यायचं आहे आणि दुसरी जी फवारणी महत्त्वाची आहे ती आपल्याला या ठिकाणी करायची. निश्चितच या फवारणीचा रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केला तर करून ठेवा. धन्यवाद.